मला तीन मुलं होती, एक मूल मेलं माझं.
हा हा
आता एक मधवं गेलं बायकोला घेऊन पुण्याला.
हा
आता एक गेलं लातूरला राहायला, इथलं पोरग.
हा.
आता आम्ही दोघं नवरा बायको मागं राहताव, करायचं खायचं दोघांनी, बसायचं खायचं.
मग आता या वयात तुम्ही स्वयंपाक करता का?
मग आमचा नवरा बायको पुरता करावंच लागतंय.
तुम्ही बी मुलासोबत राहायचं लातूरला?
लातूरात जमत नाही, आपलं घर सोडून अंगण परदेशी, तिथं कुठे जाऊ.
<laughs>
पोराची शाळा आहे, 6 वर्षाचं 7 वर्षाचं पोरग शाळात जातंय.
हा हा हा.
मग त्या पोराच्या शाळासाठी ती नवरा बायको गेले.
तुम्हाला कसं वाटतं ही?
करमना गेले, पण आता ही बाया आल्यात मन बरं वाटायले जरा. लातूरच्या जवळ मळा होता यलमाचा, गणपती यलमाचा, तिथं जात होतो न तेवढे लेकरं तिकडच झाले, 3 पोरं 3 पोरी.
हा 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 हा, रानातच.
रानात नाही, घरी झाले.
हा, पण चलत
पर कामाला जायचं, लेकरं सांभाळायचे.
<laughs>
टोपल्यात घेऊन जातो दोन.
हा लेकरं
लेकरं टोपल्यात घेऊन जायचं का?
भाकरी बी न्यायची आणि लेकरं बी न्यायचे.
टोपल्यात.
कसला काळ होता आम्हाला.
हा.
ती लुंग्या घालल्या तर पोरी, ती जगे जगे गवन म्हणतात, गवून म्हणतात.
लुंग्या म्हणजे? हा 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 हा
आणि तुमच्या मुरी मजाने हिंडत्यात, खिटून झोपत्यात, तुमच्या झोपत्यात का नाही?
हा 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 हा
हा, ती लुंग्या घालून झगा घालायचा, जोग जोग मजेन झोपायचं, है का नाही?
बंद करा तेवढं.
आम्हाला नव्हता काळ असला.
हा
आम्हाला नवरा रानात की आम्ही घरी लेकरं गुंडाळून जवळ घ्यायचे. बायका लय वंगड्या निघाल्या आताच्या.
हा
जमानाचा निघाला.
बाया नवऱ्याला सोडतात, ह्यांच्यासारखं बोललं की तिकडच जात्यात.
हा
अशा चाबऱ्या आता बाया आताच्या.
हा हा हा
राहत नाही तर नीट नवरा चांगला गेलाय, कामाला गेलाय, या हो तुम्ही, आपण दोघं जीवू, लेकराला बघू म्हणत नाही त्या चेंडक्या आताच्या नाही तर ती दुसरीकडे बोंबलं छिंडत्यात.
हा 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 हा
नवऱ्यानं जरा दोन चापटा हाणल्या की चालली बाहेर, मी जाते निघून, जा तुझी माय घाल जा म्हणतात गडीबी, जाते आता निघून आणि बोंबलत माघारी येते आता.
हा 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 हा, काय करणार आता पुढे जाऊन?
एखादी जाते सापड.
एखादी जाते निघून आणि एखादी येते, माय माझी लेकरं येतं, नवरा माझा मारील घरी गेल्यावर म्हणून आणि येते आता पळत.
हा
आणि हॅलो म्हणते आता लगे, नवरा कुठे जाऊ का राहू, कुण्या बाईला बोलणं ना कुण्या पोराला बोलणं असला मोबाईलवर आहे का नाही?
हा हा, मोबाईल निघाल्या सगळ्यापाशी.
मग प्रत्येकापाशी
आता कुणाला असं तुम्हाला बोलायला टाइम नाही, सगळे मोबाईल मध्येच गुंग.
नाही नाही, आम्ही तुमच्यापाशी लेकरं झाले तर आणा मोबाईल, लेकरं म्हणतात आणा मोबाईल म्हणतात का नाही पोरं बारके, त्याला तुम्ही देता मोबाईल.
हा हो ना, हो हो ना. हा.
कधी ताण लिकरू असलं तर मोबाईल लावायचा आणि ती लेकरू इथं झोपतंय, या या कर रडतंय, मोबाईल चालू झाला की बोलतंय.
मग आता घरी बी पहिले सारखे असं स्वयंपाक बनविला झालेत मोठ्या सिटीमध्ये, सगळं बाहेरूनच पार्सल.
ऐ बाहेर कशाला मागताव तुम्ही, घरी चांगली भाजी कर भाकरी कर म्हणायचं, असं म्हणायचं तुम्ही बायकाली.
हा हा
चांगल्या भाकरी कर भाजी कर आणि हॉटेलातलं मला नको बाबा म्हणायचं.
हा.
हॉटेलाला पैसे घालायचे का उगाच उग कर म्हणायचं.
हो ना. हा कर.
महिलाला काय झोपी घालताव का तुम्ही?
आता उलट बोलत एखादी नोकरदार असल्यावर.
नोकरी असल्यावर जा बाई नोकरी, एक माणूस ठेव भाकरी भाजीला असं म्हणायचं. नोकरदार असल्यावर जा ड्युटीला आणि मला पैसे आणून दे आणि सकाळी भाजी भाकर कर मला वाट जेवाय असं म्हणायचं.
हा.
काय ग बस, सकाळी भाकर करावं तुला.
बरं आजी, चुलीवरली भाकर
आता गॅसवर आहे.
हा, कोणती चांगली लागते चवदार?
आता चुलीवरली चांगली लागते, पण तुम्ही गॅसवरलीच खाऊ लागला. सारी दुनिया गॅसवरच आहे.
हा
कुणी चूल पिटवी ना आणा काय नाही, आणा गॅस पार झाला बघा, आणा गॅस म्हणतात का नाही तुम्हाला?
हा, मग ही गॅस कशाचा बनतय?
आता कशाचं बनवते ती बाबा, हवा हवा भरूनच तयार करते, हवा भरते ती.
मुलगी पुण्यात राहते म्हणला, मग मुलीकडे केव्हा गेलतो का?
हम्म हम्म जाते की.
मग किती वेळा मजल्यावर राहते ते?
ही तिसऱ्या मजलीवर आहे.
मग कसं वाटतंय वरी गेल्यावर खाली येताना?
जायचं आता दुसरी तर तेवढ्या तेवढ्या उच्च गाड्यावर गेली आहे एक बारकी पुरगी, तसल्या शिगड्यावर गेल्यावरी तिनं.
हा हा हा, त्या लिफ्ट मध्ये बसून जाता का?
हा, आता बरं वाटतंय बसल्यावर.
कसं वाटतंय बसल्यावर? हा, वरी जाताना.
हा, बरं वाटतंय. ती बसला खटका दाबला की वरी बसायचा आराम, जायचं तिच्यापाशी उतरायचं.
हा हा, दोन लेकरं आणि दोघं नवरा बायको, एवढंच.
मजेत राहतात.
मग तुमच्यासारख्या माणसाला त्या पुण्या मुंबईला सिटीला सहन होत नाही.
होत नाही.
हा,
8-15 राहायचं नाहीच आपल्या आपल्या गावाला.
खूप चांगलं बोलला, मजेदार.
हं,
आणि या वयात बी तुम्ही आनंदी आहात.
तुम्ही चांगलं राहा बाबा, चांगलं राहावा खावा.
हा, ऐका, आणि दोन आहेत.
तुम्हाला किती लेकर आहेत? पोरगण पोरगी.
हा, महत्वाची गोष्ट, या वयापर्यंत आजोबा तुमच्या सोबतीला आहेत.
अरे बाबा चांगलं सांभाळा. हायत हायत. हम्म
हा, म्हणून एक आजोबाचं नाव घ्या, उखाणा नाव घ्या जरा.
हम्म चांदीचा करुंडा मोत्याचा कळसन, भगवान मित्राचं नाव घेते तुमच्यापाशी येळच.
हा, बघा डबल घ्या,
आता काय डबल घेऊ आणि तुमचं घ्या बरं नाव तुमच्या बायकोचं.
भेटणार नाही. मी घेतो, तुम्ही घेतल्यावर अजून दोन घ्या, मी घेतो.
आता
घ्या, हा, घ्या तुमचं जाऊ दे.
आता काय लांब काय हो, लांब काय नाव घ्यायला जमतं का तेवढं लांब?
हा हा,
कणकण कुदळी मनमन माती, अर्ध्या राती सारवीला भीती, कशा कशानं काळ्या कांगानं हिरव्या रंगानं, झाड झुंबरीचं फुल उंबरीचं, बेलनं पिपरीचं, पोळी गव्हाची बहीण भावाची, लेक कुणाची मायबापाची, सून कुणाची सासराची रे, राणी कुणाची भरताराची, भरतार म्हणी घ्या नाव द्या ताव, भगवान मित्राचं नाव घेते तुमच्या मुरी.
बर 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 बर.
हा,
आजीनं बी उखाणा घेतले, एक तुम्ही एक उखाणा घ्या आता.
तुम्ही बी
ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी लक्ष्मणराव सुरवसेचं नाव घेते, रामकृष्ण हरी.
बर बर, शॉर्टकटच घेतलात पण लय भारी घेतला.
आता तुम्ही घ्या.
हा, तुम्हाला लय येतात नाव, मला माहित आहे.
देवाचे नाव येते, देवाचे.
हा, हा, देवाचे घ्या. हा,
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने. जन्म दिला मातेने, पालन केले पितेने. लक्ष्मणराव सुरवसेचं नाव घेते पत्नी या नातेने.
बर बर, ही बी सुरातच म्हणला.
हो.
तुम्ही घ्या आता, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या.
हा, भाजीत भाजी मेथीची, बानू माझ्या प्रीतीची.
माझ्या पिरतीची.
म्हणजे मला माझ्या पहिलं तुम्हालाच नाव पाठ ऐकायची. हा, इकडे काय डोचूला
<laughs> हिला मन म्हणाले.
बर, माग माग म्हणते थोडं
पंढरीचा पांडुरंग, पंढरीचा पांडुरंग, बसाया चवरंग देवा माझ्या विठ्ठलाला, बसाया चवरंग पांडुरंगाला व माझ्या विठ्ठल रुक्मिणीला बसाया चवरंग. पांडुरंग सावळा, पांडुरंग सावळा.
आपलं वेगळं होतं आहे माळकाळ का, आंबाड्याची भाजी, कुरडूची भाजी, तांदूळ कुंदरूची भाजी, दोड्या आणायच्या, शिजवायच्या आणि खायच्या.
हा. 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 हा.
का करावं चांगलं असून का करायचं?
हा. हा.
पहिल्याचाच काळ आम्हाला बरा होता. अक्षर कळतंय मला, गाव बाहेर निघालेलं कळतंय.
नाही, टीव्ही लावली पुन्हा देवा.
हा.
काहीच नव्हतं असलं.
हा.
खंदील, चिमण्या, कुठं वाळकाचं कडू वाळकाचा दिवा करायचा, ते खंदील करायचा, चिखलं रस्त्याने कुंकड जायचं तर संडासला हे ते तसलं घेऊन जावं लागतं होतं.
हा.
मिरचू वाटायचं घरी, दळायचं घरीच, पाणी शेंदून आणायचं.
हम्म.
नळ नव्हते, काय नाही, पवऱ्यानं पाणी.
जर नशिबाला आपल्या मुलं जर चांगले निघाले तर म्हातारपणात बी आनंद वाटते जरा.
बरेच आहे तर म्हणावं लागलं आताच्या काळाला, बरेच आहे.
हा.
नका का काय जीवलीस का म्हणणार नका का पळती ज्याच्यापाशी रूममध्ये राहते ते आणून ठेवते, तर एक भाकर एवढा भात वाटीत भाजी ती सांच्या सुद्धा ती झालं.
बरं जाऊ द्या, लय मुलाबद्दल काय म्हणू नका, व्हिडिओ बघितल्यावर पुन्हा म्हणते ना.
मग व्हिडिओ बघितला तर म्हणते ना, बाय तू बोललीस होतीस का?
हा, भावनेच्या आरी माणूस बोलतय आणि ती काय होतंय, थोडस मुलावाला राग येतंय कारण.
चांगलं नका आपल्याला चांगलंच म्हणा म्हणताव आम्ही.
हा,
का कुणाचं भांडण नाही, कुणाला काय देणे ने घेणे का दिल नाही म्हणत नाही, काय जसं असेल तसं गपचिप.
हा तुमचा व्हिडिओ केला, हा सगळ्याच्या मोबाईलवर दिसतंय.
हा हा मी
हा, तुम्ही सगळेच सगळे मी बी दिसतो ऐका, सगळे दिसतो, समजावून सांगतो ऐका.
तिघी जणी आम्ही. हा हा हा
तुम्ही वयवर राहता, तुम्हाला माहिती राहत नाही.
हा
हा व्हिडिओ केला तुमचा व्हिडिओ सगळ्याच्या मोबाईलवर दिसतंय, तुमच्या नातूच्या दिसतंय, तुमच्या मुलाच्या दिसतंय.
हम्म
मग बघूचा का, टाकू का?
हा टाका.
टाकू हा म्हणा की
त्याच्यात काय आहे कुणाला ठेवा आता, काय म्हणा, लाईट करा, लाईक करा.
लाईक करा म्हणा.
<laughs> तुम्ही दोघं आरामीनं राहावा,
<laughs> बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक.
आनंदानं आनंदानं राहावा. तुम्ही कधी नाही ते आलाव, आरामीनं राहावा.
हो, धन्यवाद पुन्हा एक बार धन्यवाद आजी, आजी धन्यवाद.
धन्यवाद, आशीर्वाद, आशीर्.